मी दीपाली तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज बघा घरची अशी शेपूची भाजी हिरवीगार थोडी तयार झाली होती आणि माझी आवडीची भाजी आहे म्हटल्यावर मी आज तोडून घेतली. बऱ्याच दिवसाची तोडायची होती पण आज मला म्हटलं चला आता भाजी नाही आणि थोडंसं सोबत पालकही तोडून घेतला. नंतर थोडंसं बागकाम केलं, ज्याच्या ज्याच्याशिवाय माझा दिवस पूर्ण होणार नाही असं काम म्हणजे माझं बागकाम आहे. आणि सुकलेली इथं फुलं वगैरे बी बनवण्यासाठी तोडत होती मी. बागकाम तर माझं साडेसातलाच सुरू होते, पण आता खूप थंडीमुळे मी नऊ वाजता येते, कारण डी जीवन सु सत्वसुद्धा मिळेल आणि बागकामसुद्धा होईल. त्याच्या पहिले घरातले कामं आवरते. काल पूजेला आणलेल्या सर्व कुंड्या पहिले अशा बाहेर नेऊन ठेवल्या होत्या मी. आणि आज आहे ना मला हळद आपल्या बागमध्येच मिळाली, ती दुधामध्ये छान किसून उपयोग केला. आणि नंतर इथं मूगडाळीचा डोसा आज नाश्त्याला केला होता. आणि मी काय केलं आज पेपरमध्ये वाचलेली एक गोष्ट होती, ते म्हणजे केळ आणि हनी चेहऱ्याला लावण्यासाठी खूप चांगलं असते. पण या गोष्टीची आहे ना मला जास्त सवय नाही म्हणजे लावण्याची, पण लावायला पाहिजे, पण मला याची हौस जास्त नव्हती. पण मी आहे ना इथं ओली हळद ही माझ्या मनानं मिक्स केली, कारण हळद ही खूप गुणकारी राहते. ही चेहऱ्याला लावून घेते म्हटलं, तोपर्यंत दुसरे कामं करते आणि मी तेच करत होती. आणि इथं मग मी भाजी वगैरे केली, जी मी शेपूची भाजी आपल्या बागेमधून आणली ना तीच बनवायची होती, मला खूप आवडते. कांदा टोमॅटो टाकले, तिखट मीठ हळद टाकले, भिजलेली मुगाची डाळ टाकली सालीची याच्यामध्ये आणि दोन मिनटातच याच्यात ती शेपूची भाजी जी आहे ना ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि छान सुंदर अशी पाच मिनटात आपली भाजी तयार होते. खूप लवकर शिजते पण ही आणि चवीला खूपच छान लागते. ही घरची ऑर्गॅनिक पद्धतीने उगवलेली भाजी असल्यामुळे ही अजूनच चविष्ट लागली आणि मेहनतीचं फळ पण होतं माझ्या, म्हणून जास्तच गोड लागली. आणि इथं सकाळी चालून आली, सडा रांगोळी झाली आणि थोड्या वेळ म्हटलं चला वेळ आहे ना तर बाहेर निघायची इच्छा नव्हती होत कामाला, म्हणून मी थोडं पिशवीला कापड लावला. दुपारनंतर बघा आपल्याकडे असे बरेचसे ब्लाऊज पीस असतात. आता दोन गुरुवार राहिले, ड्रेस जरी असले तरी वेगवेगळे घालू म्हटलं आता आहे आपल्याकडे असे कापड तर, म्हणून मी बघा हा कापड अशा पद्धतीने एका साईडनं असा फोल्ड करून घेईन म्हटलं आणि नंतर याला दुसरा कपडा लावेल, कारण दोन ब्लाऊज पीस एक एकसारखे होते, फक्त रंग वेगळा होता पण क्वालिटी एकसारखीच होती. म्हणून मी काय केलं हे दोन्ही असे एकावर एक ठेवून छान याची याचा ड्रेस शिवणार आहे, तुम्हाला पुढे दाखवतो कसा. तर थोडंसं एका साईडनं जाड असण्यासाठी मी असा फोल्ड केलेला आहे आणि इथे एक शिलाई मारून घेते, त्याच्यावर तो आपला हा ब्ल्यू कलरचा छान असा वरून लावेल, कारण हे दोन रंग असल्यामुळे खूप छान उठवून दिसेल आपला ड्रेस. आणि देवीला आता पुढच्या वेळेला नक्की घालायचा प्रयत्न करेल मी ह्या, कारण मागच्या वेळेला तेच झालं, घालायचं तर दुसरं, मग साडीच घातल घातली मी पूर्ण. नंतर अशा फोल्ड केल्या चांगला दिसण्यासाठी, वरून अशी पट्टी लावली आणि छान असा नाडा लावून घेतला, नाडा पण होईल त्याचा.
हा खूप उठून दिसत आहे, तुम्हाला घातल्यावर अजूनही छान दिसणार. बघा असा बेल्ट शिवला आहे, तुम्ही बघू शकता, छान असा दोन रंग तयार केलेले आहे. आणि त्याच्यासोबत मी आहे ना ही अशी छोटीशी ओढणी पण केलेली आहे, म्हणजे या घागऱ्या ओढणीसारखा दिसेल दिसायला. ते गुरुवारी पुढच्या घातल्यावर समजेल.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका आणि दररोज बघायलासुद्धा विसरू नका. असेच छोटे छोटे व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. तुम्हाला आवडेल का ते नं नंतर नक्की सांगा. आणि आता बाकीचं बागकाम आपलं सुरूच राहणार आहे. अशी होती आजची दिनचर्या, माझं रुटीन तुम्हाला कसं वाटलं ते पण नक्की सांगा. आणि बघा बागेमध्ये ते एवढे फुलं बघून मला तर खूप आनंद होते. इथं जाय इथून जाण्याची इच्छाच मात्र होत नाही. धन्यवाद सर्व.